आणि जेवढा सुगंध येतात तेवढं ते चवीला पण चांगली झालेली असणार. आणखी त्यावरती सोबत गूळ आहे का? कोण चोर लपेला आहे? चोर लपलेला चोर. कोणता चोर आहे? देऊ चोर आहे. काहून लपलेला माहिती आहे का?
काहून?
मनू येऊ राहील त्याला पाहाला.
हो.
मनू येणार आहे म्हणून तो लपलेला आहे आणि त्याला दिसत नाही आहे म्हणून चोर म्हणून लपलेला आहे देऊ आपला. मस्त झाला लपन छपन यायचा आज. काय करताय का आज?
आज उपास आहे ना.
उपास आहे का? एकादश?
हो.
हो का? चोर कस का बाहेर आला? एकादश आहे आजचा आहे ना?
एकादशी.
एकादश आहे आणि हां, आणि मोठी एकादश आहे नाही?
शेंगदाण्याची आमटी बनवली. हो, आंबील बारशीची म्हणतात.
आंबील बारशाची एकादश म्हणतात, त्याच्यामुळेच
बरेच जण धरतात ना मोठे.
आणखी बरेच जण नाव असेल त्याला, काही जण वेगळे नाव म्हणत असेल.
हो.
त्याच्या हिशोबाने चालू आहे. सकाळी काय काय केलं मग उपासाला?
सकाळी साबुदाणा खिचडीच केली. उसळ.
साबुदाणा खिचडी, उसळ. तर असं आहे मित्रांनो, खरं तर एकादश आहे पण घरचा जेव्हा सर्वांचा उपास असते तेव्हा सर्वच खायला काही असते. फक्त जेव्हा आईला उपास असते, सोमवार झाला किंवा दुसरा उपास झाला, तेव्हा फक्त एकच आयटम असते उसळीचा.
उसळ.
पण जेव्हा सर्वांना उपास असते, इंटरेस्ट करायचं तर आहेच, पण खायला पण खूप सारं करतात ना.
सर्वांना असलं तर इंटरेस्ट राहते ना करायचं मग. हो.
उपासा फक्त नाव असते उपासाचं, खाणं भरपूर असते.
दिवसभर चरा पण एकादशी धरा असं नाही.
कारण आज सकाळपासून जे आहे उसळ केलेली, उसळीसोबत त्यानंतर ते हे केलेलं होतं, चिप्स पण तळलेले होते, शेंगदाणे, आणखी काय होतं ते पेनखजूर तर होताच, आणखी त्यासोबत ते
चिप्स, पेन खजूर, पिस्ता
थोडं थोडं ते घेतलं उपासाचं.
चालूच होतं ना.
हो ये इकडं. सर्व असं काही होतं. आणि आता संध्याकाळचा वेळ आलेला, संध्याकाळी केलेलं आहे. काय केलं आहे का चालू आहे करणं?
भगरीची धिरडे, भगर, साबुदाणा आणि शेंगदाणे आणि मिरच्या टाकलेले आहेत.
आता खासच दिसत आहे मला हे. काय काय टाकलं यामध्ये?
भगर घेतलेले आहे 2 वाटी, 1 वाटी साबुदाणा आणि मिरच्या घेतलेल्या आहे, जिरं.
म्हणजे जशी आपल्या मागच्या पण धिरडे केलेले होते ज्वारीचे आणि गव्हाच्या पिठाचे, तसंच हे शेंगदाण्याचं कूट आणि भगर जे काय आहे ते सांगितलेलं राधिकानं, तसं भगरीचे धिरडे म्हणतात, असं चालू आहे.
हो. भगरे. हो.
बघूया आज धिरडे येते का तर राधिकाला.
याला तवा पाहिजे नॉनस्टिकचा, त्याच्यावर एक नंबर.
नॉनस्टिकचा पाहिजे ना.
हो, त्याच्यावर चिटकत पण नाही.
कोणती एकादशी आई?
आमला, आमला एकादश आहे आजची.
हां.
आमला.
आंबे
म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही
तर तुम्ही एक वेळेस कमेंटमध्ये सांगा नेमके काय असते आजच्या एकादशीचं महत्व, कारण बरेच जण करतात, बरेच जण नाही करत.
महादेवाची विठ्ठलाची एकच आली, दोन आले एकात,
म्हणजे असं आहे का, महादेवाचे आणि विठ्ठलाचे जे एकादश आहे,
म्हणजे
एका ठिकाणी.
हा दोन्ही एकत्र आलेले आहे आजच्या दिवशी.
एकत्रच आहे.
आता बरेच जण महादेवाची एकादश पकडतात, काही विठ्ठलाची पकडतात. तर आज असं आहे की विठ्ठलाचं आणि महादेवाचं दोन्ही आहे, असं एक प्रकारचं आहे.
ज्याच्या घरी बैल आहे ते महादेवाची धरते, ज्याच्या घरी बैल आहे ते.
महादेव.
हां, ज्याच्याकडे बैल आहे ते महादेवाची पकडतात, म्हणजे महादेवाचं वाहन नंदी आहे म्हणून.
हा हा, मग उद्या हा
आणखी विठ्ठलाचं काय आहे मग?
विठ्ठलाच्या नेहमीच्याच आहे का
हां, 15 दिवसाचे.
विठ्ठलाची नेहमीची एकादश आहे.
15 दिवस.
तसं आजचं आहे काय तर म्हणणं तसं. आणि हे झालं आमला एकादशी म्हणतात, दोन्ही एकादशी एकत्र आल्यामुळं.
नाही नाही, हो आमला एखादच आहे ना मग
हां.
दोन्ही
पण आजच्या जे एकादशीला आहे तसं उपवास वगैरे करतात, पण दुसऱ्या दिवशी पण काहीतरी करतात ना. अरे वा, आंबील बनवतात का?
हो,
आंबील तर खूप आवडते मला,
मग करते ना.
पण तुला येते का?
येते ना, काहून नाही, माहेरवरून शिकून आली ना मी.
अच्छा, म्हणजे याच्या आधी केलेली आहे.
हां, माझी आई बनवत होती.
तुझी आई बनवत होती का? सासूबाई बनवत होती का?
हो, मी पाहायची, आता बनवून पाहते. फर्स्ट टाईम आहे माझा, पण बनवून पाहते मी पण.
बस शिकवलं म्हटलं तुला येत असेल ना?
हो, येते ना, पाहिले मी एक वेळ.
करून नाही पाहिली असेल
हां, एक वेळ पाहिली होती बनवून.
तर ठीक आहे. बरं सांग सर, आता करणार आहे का यावरनं?
करायची ना, साहित्य चालू आहे ना करणं.
करायची का? अच्छा, करणं चालू आहे का?
हां,
काय काय घेतलेलं त्यामध्ये सांगशील? आई पण घेतली या इकडं, आणि
ज्वारी 2 तास भिजू घातलेली.
कारण इकडं करणं चालू आहे, सांगणं चालू आहे एकामेकीचं.
ज्वारी काढली पाण्यातून, दिवसभर भिजू घातली, पाण्यातून उपसून काढली.
हां
आता हे वाळू द्यायची जशी शेकली की मिक्सरातून काढायची, गाळायचं.
बरं, तर असं आहे, ज्वारी वगैरे भिजू घातलेलं आहे.
हो.
आणि हे मिक्सरमधून फिरवायचं.
आणखी काय काय घेतलं त्यामध्ये सोबत, ज्वारी सोबत?
याच्यात खोबरं घेतलं, सूट, मिरे, खोबरं आणि ताक, दही.
अरे वा, सूट मिरे आहे का? ताक दही पण आहे.
हो,
सर्व एकत्र करायचं.
आज उपवास आहे ना, आज नसत बनवत ते.
आज नसते बनवत, तर आज फक्त भिजू घातलेलं आहे.
सकाळी नैवेद्य होते आणि
मग हे वेळेवर जमत नाही का?
नाही, वेळेवर नसते ते.
आंबेल वेळेवर जमत नाही का?
नाही,
म्हणजे 2 दिवसाचीच रेसिपी आहे काय?
वेळेवर नसतात होत ते, कारण ते भिजवू द्यावं लागते ना, भिजल्यानंतरच ते व्यवस्थित होते, नाही तर जमत नाही ते व्यवस्थित.
हां, अच्छा, म्हणजे आंबूस पण आहे त्याला.
हां, बस.
तर असं आहे, सध्या आंबीलची तयारी चालू आहे. आणि आंबील खूप आवडते मला, छान लागते मस्तपैकी. त्यासाठी सामान पण घेतलेलं आहे, सर्व काही साहित्य. आणखी आता उद्याला करायचं आहे का ते?
हो, करायचं.
आज नाही करतायत?
नाही, आज एकादशी ना.
तर असं आहे मित्रांनो, आजचं जे आहे उपासाचंच करायचं आहे, कारण ज्वारी उपासाला चालत नाही.
आज फराळ
आंबील दुसऱ्या दिवशी असते, बारशेच्या दिवशी आहे आज आंबील.
हां.
आंबील पाहणार आहे आपण काय काय घेतलं तर आंबीलसाठी.
ताक घेतलेलं आहे.
पहिले काय घेतलेलं आहे पीठ?
हे पीठ घेतलेलं आहे, मिक्सरमधून काढलेलं आहे जाडसर.
अच्छा, तुम्ही काल पाहिलं असं ज्वारी भिजू घातलेली, तर त्या ज्वारीचं जे आहे पीठ पूर्ण थोडंसं जाडं जाडं मिक्सरमधून काढलेलं बारीक करून छानपैकी आणि आता ते हां, आणि पूर्ण ते काढून घेतलं मस्त
आणि ते चाळून घेतलेलं. नंतर त्याच्यामध्ये ताक टाकायचं.
चाळणीमधून. अरे वा, ताक नंतर
दही थोडंसंच टाकायचं, कारण ते आंबूस असल्यामुळे.
फक्त चोपडं वगैरे येण्यासाठी ते असतात ना, त्यासाठी थोडंसं दही टाकायचं.
आंबूस. हां, आणि पाणी टाकायचं थोडं.
ताकानं पूर्ण आंबूस आलेला आहे आणि त्यानं थोडंसं जे आहे ते चोपडे वगैरे.
आणि हे खोबरं, सूट, मिरी हे मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं होऊ द्यायचं.
आणि मी तिथं चालून दे नाहीतर नाही चालत आहे.
पाहिजे चवीनुसार. मीठ थोडंसंच टाकायचं, जास्त मिठाचा वापर नाही करायचा.
मस्त दिसत आहे.
आणि हे मिश्रण एकसारखं घट्ट करून घ्यायचं. याच्यातमध्ये गोडे नाही होऊ द्यायचे. हे असं मिश्रण झालेलं आहे आपलं. आणि पाणीला उकडी आल्यानंतर ते पाण्यामध्ये टाकून द्यायचं. 10 मिनटं शिजू द्यायचं. आज मी आंबील नाही का चुलीवर बनवणार आहे, कारण नाही का टिफिन बनवायची खूप घाई असल्यामुळं.
तर इकडं उकडीचं पाणी आलेलं होतं सर्व आणि त्यामध्ये टाकलेलं सर्व जे राधिकान केलेलं होतं मिश्रण ते पूर्ण टाकलेलं आहे यामध्ये. आता याला किती वाटतं, 10 मिनिटं शिजू द्यायचं.
हा.
मस्त दिसत आहे, चांगलं शिजेल. आंबील पण चवदार होईल. आणि तसंही म्हणतात चुलीवरचं चांगलं छान लागतं म्हणून. मग आजचा व्हिडिओ हे जे चुलीवरच आहे, कारण तिकडे राधिका स्वयंपाक पण चालू आहे, आणखी डबा पण पॅक करायचा आहे. आता यामध्ये आणखी काही टाकायचं काम नाही का?
आता काय नाही टाकायचं.
चला, म्हणजे पाणी जसं शिजेल तसं तसं घट होत. आणखी काय काय असते?
भाजी असते पण आपल्या घरी नाही आहे.
हां, आणि निवद केलेलं आहे ना
हो.
त्याचं बरं आपण जर एखाद्या वरण भात.
सर्व, एक निवद वगैरे केलेलं आहे, वरण भात निवद सर्व. आणि इकडे आंबील पूर्ण जे आहे ते शिजून तयार झालेली आहे, मस्त घट्ट आलेली आहे.
निवडीतलं घट होते.
हां, सर्व झालं, पण यामध्ये एक आयटम राहिलेला टाकायचा.
हो, तूप
तूप.
तूप राहिलेलं, कारण इकडं पहिले चालू आहे भाजी वगैरे करायचं, कारण घाई आहे खूप, सर्वच करावं लागते. डबा पण सोबत करायचा आहे, आंबील पण. आणि म्हणजे ज्या टायमाला करायला म्हणजे सकाळीच सकाळी करावं लागते सर्व, त्याच्यामुळे खूप सारी घाई आहे. सर्व अशा रेसिपीसाठी तयारी चालू आहे पूर्ण.
ते दही नेऊन ठोका एवढं.
आज खूप काही आहे. आज तर नुसतं जे आहे आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण जे आहे खाण्याचेच आयटम दिसत असेल. तसं संपूर्ण तयार झालेली आहे आंबीलची आणि त्यामध्ये आता तूप वगैरे पण टाकणं चालू आहे.
बस.
विसरली होती का?
द्यायचं काम नाही आता.
विसरली होती का टाकायचं?
हा.
तर आता लक्ष आलेलं आहे मागून, कारण एक आयटम राहिला होता, चालू होतं याचं. आणि असं आहे आजचं संपूर्ण तयारी जी आहे आई आणि राधिकान केलेली, कालपासून चालू होतं त्याचं एकादस घर.
देवाला तुपाचा सामान आहे.
आणि हे आंबील खूप मस्त झालेली आहे, नक्की सर्वजण खायला या, कारण दोघी मिळून चालू आहे, दोघीची मेहनत आहे आज त्यामध्ये, आईचं पण आहे आणि राधिकाची पण आहे.
हो.
सुगंध येतात तेवढं ते चवीला पण चांगली झालेली असणार. आणखी त्यावरती सोबत गूळ आहे का?
हा, गूळ टाकायचं.
गूळ राहिलेला होता, ते वरून पण घेऊ शकतात किंवा जेव्हा पाव पिट्टी वगैरे करतात तेव्हा टाकू शकतात. तर आज जे आहे ते डब्यावरती देणार आहे, कारण खूप घाई आहे. एक तर गुळाचं कसं गुळणी पण करतात ना याच्यासोबत, नाही का?
गुळण नसतं.
गुळणी करतात ना?
करतात.
गुळणी करतात काही जण, काही जण नाही करत.
महालक्ष्मी करतात ना गुळणी याच्यावर.
करतात? गुळणी असतात, वेगवेगळ्या प्रकारचं असते.
बस.
आता त्यामध्ये जेवढं चांगलं केलं तेवढं चांगलं असते, पण हे साधारण आहे, नॉर्मलमध्ये केलेलं आहे, कारण आता काही विशेष महालक्ष्मी नाही आहे जेणेकरून की वेगवेगळ्या प्रकार करता येईल आणि दाखवता येईल. हे सहज केलेलं आहे. तर असं आहे आजच्या जो आहे आंबीलचा शूट हा संपत आलेला आपला. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर
सरप्राईज करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, आणखी लाईक करा आणि फॉलो करा.
लाईक करा.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.